ते 9 टीव्ही व मोबाईल बंदीचा निर्णय घेतला, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आणि महिला मंडळ थोडे 2 तास घरात मोबाईल बंद ठेवीत जा. बोला आता हे मी आहे, मी मोबाईल वापरत नाही, आपली परिस्थिती नाही.
सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांनी नाशिक महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी बी.टी पाटील साहेब यांच्या रात्री 6 ते 9 टीव्ही व मोबाईल बंद या उपक्रमाबाबत कौतुक केले.
कोणत्या उद्घाटनाला गेलो मी मोबाईल नाही वापरत, माझा आणि जगाचा काही संबंध नाही. आपल्याला व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, स्क्रीन टच नाही, कोण मेलं तपास नाही, कोण आलं तपास नाही. ज्याला गरज आहे तो आपल्या घेईल. आहे तो मोबाईल मी कधी विकत नाही घेतला, कधीच नाही, अजून नाही. कोणत्या उद्घाटनाला गेलो दुकानच्या ते तेवढंच देत आहे, तेवढं 2 वर्ष जात आहे. 1200 रुपयाला 3 वेळा कार्ड टाकीतो वर्षातून, फ्रीला फ्री असन तेवढं. आणि मोबाईल सेकंदावर आहे माझा, यस नो उलट तिकडं काय तुम्ही एक 8 दिवस कमी मोबाईल वापरून पहा, माणसाची बुद्धी तेज होते. त्या मोबाईलमुळे माणसं बोलतही नाही. काय तरी घरातल्या 4 कोपऱ्यात 4 गेम चालू आहे. पोरग वेगळी गेम खेळत आहे, पोरगी वेगळी गेम खेळत आहे, हे दोघांना. अहो महाराज, किचन मधून बायको नवऱ्याला शेजारच्या खोलीत फोन करते. अरे काय माणसं आहे का? हॅलो, वांग शिजलं बरं का, मग ते वांग उचली तर मग ते तिकडून म्हणतो ताट कर. काय? आणि आता बसणारे माणसं मला सांगा, 7:30 वाजले, तुम्हाला बसायचं कवर आहे? तुम्हाला सुधारत का माया पुढे बसून किती टाइम झालाय? मग हीच जादू आहे महाराज. पहिलं कौतुक गुरुदेव दत्त मंडळाचं, देवी दत्त सेवेकरी मंडळाचं करावं. सगळ्या मंडळाला धन्यवाद, आभार मानल्याशिवाय कोणी उठायचं नाही. लाईट चालू झाली आहे पर्या, ती लाईट चालू झाली कॅमेऱ्यात लाल.
रेकॉर्डिंग लाईट चालू झाली.